नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Sudhir Ghoderao. हे सुयान सतराचं वाण म्हणजे माझं अडीच एकराचे शेत चांदूर रेल्वे रोडवरील त्या शेतकऱ्यांनी हा माझा प्लॉट पाहिलेला होता आणि या शेतामध्ये खूप काही प्रतिक्रिया दिलेल्या होत्या शेतकऱ्यांनी. आणि हे शेतातले आम्ही दाखवू इच्छितो की दहा फूटमध्ये केलेली लागवड आणि अर्धा फूटमध्ये केलेली दोन झाडामध्ये अंतरची लागवड, अशा प्रकारचं हे माझं शेत. याच्यामध्ये सात तास सोयाबीनचे घेतले होते आणि या शेतामध्ये आपण पाहू शकता प्रत्यक्षदर्शी मी सगळं लाईव्ह दाखवण्याचा हा माझा उद्देश आणि स्वयं सत्रातून जास्तीत जास्त शेतकऱ्यांचं उत्पादन वाढावं या उद्देशाने हा माझा केलेला प्रयत्न यूट्यूबच्या माध्यमातून आपणापर्यंत हा पोचवण्याचा माझा उद्देश आहे. आणि या या शेतामध्ये अडीच एकरमध्ये शेत आहे, रोपटंच आहे आणि या शेतामध्ये झालेली एकूण अठ्ठावीस कट्टे भरती जवळपास ऐंशी किलो काही त्र्याऐंशी किलो भरले होते काल परवा आम्ही काही कट्टे मोजले होते तेव्हा. आणि ह्या अशा प्रकारचं हे सुयान सत्वाचं वाण आणि चांगल्या प्रकारे समाधानकारक उत्पादन मी घेतलेलं आहे. ह्या माझं सुयान सत्वाचं माझा तूर पॅटर्नच्या प्रयोगातून मी हे केलेलं घेतलेलं उत्पादन हे पूर्णपणे खूप चांगल्या प्रकारचं समाधानकारक झालेलं आहे. धन्यवाद.